YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshop. बघू शकता मित्रांनो, हाच तो वर्कशॉप आहे जिथं मोठमोठे गणपती बनतात. बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण वर्कशॉपला. बघू शकता किती उंच मूर्ती आहे, बघू शकता मित्रांनो. ही आहे मित्रांनो खेतवाडची सातवी गल्ली. बघा किती उंच आहे, किती सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshop. येथे गणपती किती तयार झाले, काय झाले बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला मी सगळं दाखवतो. जर आपल्याला एंट्री दिली तर, तरी पण आपण प्रयत्न करू एंट्री करण्याचा. तर चला आपण जाऊया आता. हे बघा, हा Parel Workshop चा जाण्याचा रस्ता आहे आणि समोरचा राईट घेतला ना समोर जाऊन, तर समोर एकदम स्टेशन आहे, तर तिकडेच आपण जाणार आहोत. तर चला आपण आता Parel Workshop ला जाणार आहोत. आपण तिकडून आलोय स्टेशनपासून, तर चला आपण निघूया. बघू शकता मित्रांनो, हाच तो वर्कशॉप आहे जिथं मोठमोठे गणपती बनतात मुंबईचे Parel Workshop. चला आता आतमध्ये एंट्री करूयात. चला हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण वर्कशॉपला. आतमध्ये आपल्याला एंट्री देतात की नाही बघूया. हे बघा, इथं आगमन वगैरे टी शर्ट वगैरेच्या बॅनर छापले आहेत. यांचं आगमन सोहळा आहे. टी शर्ट वगैरे छापायचा असेल तुम्ही छापू शकता. सगळ्या मोठमोठ्या गणपतीचे आगमन होणार आहे लवकरात लवकर, पाहू शकता. चला आता आपण आतमध्ये एंटर करूया, बघूया जाऊ देतात की नाही. हे बघा मित्रांनो, Parel Workshop, सगळे आगमनाचे बॅनर लागले आहेत. कलागंध वर्कशॉप, या वर्कशॉपचं नाव कलागंध आहे. आधी पताका घेऊन स्वारी निघाली राजाची, यांचं पण आगमन आहे बघा. चला आता आपण आतमध्ये बघूया. बघा किती मोठमोठे गणपती म्हणतात. इथे सगळे छोटे गणपती आहेत. ईश्वरी आर्ट्स 1 फुटापासून तर 5 फुटापर्यंत आहेत वाटते गणपती इथं. खूप सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्त्या इथं. चला आपण हे बघूया. हे बघा किती सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्त्या तयार होतात. मित्रांनो, इथे व्हिडिओ आणि फोटो काढण्यास मनाई आहे, तरी पण आपण काढतोय जबाबदारी घेऊन.
तुम्हाला दाखवतो कसं तरी मी. बघा मित्रांनो, किती छान गणपती बनवतो, म्हणजे डेकोरेशन म्हणजे त्यांची तयारी चालूच आहे. या Ganpati Bappa Morya. हे बघा, सगळं डेकोरेशनचं काम इथे येऊन ठेवलेलं आहे. मित्रांनो, मी आतमध्ये नाही जाऊ शकत, कारण आतमध्ये काम चालू आहे त्यांचं. त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण करणं हे चुकीचं वाटतं मला, म्हणून मी बाहेरूनच व्हिडिओ काढला आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने डेकोरेशन गणपती बनवले आहेत. किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. किती छान काम करताय ते सगळे कामगार, खूप छान पद्धतीने मूर्त्या बनवत आहे आणि लवकरच आगमनाची सुरुवात होणार आहे. 4 तारखेपासून आगमनाची सुरुवात आहे, म्हणून लवकर लवकर मूर्त्या बनवणं काम चालू आहे यांचं.
बघा मित्रांनो, किती जोरजोरात तयारी चालू आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, फक्त आणि फक्त पायाच्या याच्यावर उभा केलेला एवढा मोठा गणपती आहे बघा. मूर्ती बनवण्याची तयारी पण खूप जोरासोरामध्ये चालू आहे. तुम्ही बघू शकता जाग्या जागेवर मोठमोठ्या मूर्त्या तयार केलेल्या आहेत. चला आपण पुढे बघूया. हे पेशवा आर्ट्स आहे, तर सगळ्या टिश्यू पेपरच्या गणपती बनतात. टिश्यू पेपरच्या मूर्त्या बनतात बघा या इथं पेशवा आर्ट्समध्ये. टिश्यू पेपरच्या मूर्त्या बनवणं गरजेचं आहे, कारण पर्यावरणासाठी आपण ज्या मूर्त्या बनवतो त्या मूर्त्या लवकर विरघळत नाही, कारण त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या असतात, म्हणून त्या लवकर विरघळत नाही.
चला आपण बघूया, तुम्हाला मोठमोठ्या गणपती दाखवतो.
म्हणून आपण टिश्यू पेपर कागदाच्या अशा मूर्त्या तयार केल्या पाहिजे, शाडूच्या मूर्त्या तयार केल्या पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणल्यावर. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे डेकोरेशन सुद्धा बनवलं जातं. पहिले नव्हतं, पण या वर्षीपासून डेकोरेशनचं सुरू केलं यांनी बनवणं. किती छान छान डेकोरेशनचं काम वगैरे तयार केलं आहे, उभं केले. इथं सगळे 10 फुटाच्या आसपास. इथं बघा मित्रांनो, इथं फक्त 10 फुटाच्या खालतीच मूर्त्या बनवल्या जातात आणि सगळ्यात मोठमोठ्या मूर्त्या तुम्हाला तर मी दाखवत आहे.
तुम्ही ही उंच मूर्ती बघत आहात मित्रांनो, ही खेतवाडीची सातवी गल्ली आहे मित्रांनो. बघा किती उंच गणपती बनवला आहे. चला मित्रांनो, मी तुम्हाला पुढून समोरून दाखवतो किती भारी मूर्ती आहे, किती उंच बनवली बघा. बदकावर बनवले बघा. खेतवाडीची सातवी गल्ली किती छान दिसते बघा. मूर्ती पूर्ण तयार झाली, फक्त आता याला कलर मारायचा आहे, फिनिशिंग करायची आहे. म्हणजे अजून बरंच काम बाकी आहे या मूर्तीचं. फिनिशिंग करायची आहे, कलर मारायचा आहे, डोळे काढायचे आहेत. म्हणजे खूप खूप छान पद्धतीने कलर मारणार, खूप छान पद्धतीने डोळे काढणार ते लोक. बघा, तुम्हाला दाखवून मी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे अपडेट दिले जाईल आपल्या चॅनलवर. बघा किती सुंदर दिसते खेतवाडीची सातवी गल्ली चा गणपती बाप्पा. तुम्ही बघा मित्रांनो, किती मोठमोठ्या गणपतीच्या मूर्त्या तयार करतात इथं. 20-20, 25-25 फुटाच्या पुढं मूर्त्या तयार करतात हे बघा तुम्ही. आणि कशा पद्धतीने तयार करताय, कशा पद्धतीने करत असतील काही अंदाजा नाही मित्रांनो. बघा किती कसं कसं तयार करत असतील काही सांगता येत नाही. एवढ्या उंच उंच मूर्त्या तयार करणं, त्यांना स्थिर ठेवणं किती कठीण काम आहे बघा मित्रांनो. तुम्ही छोट्या मूर्त्या तरी समजू शकता, पण एवढ्या मोठ्या मूर्त्या स्थिर ठेवणं त्यांना. वर्ष 40 वे सोनेरी गार्डनचा राजा धारावी. किती छान छान मूर्त्या आहेत, किती क्यूट क्यूट मूर्त्या दिसतात हे बघा तुम्ही मित्रांनो. काही मूर्त्यांचे कामं बाकी आहेत, त्या मूर्त्या मी तुम्हाला दाखवल्या नाहीत आणि ज्या मूर्त्याचे कामं झाले त्या दाखवल्या तुम्हाला. बघा किती सुंदर दिसतात. या गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला समोरून दाखवतो, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. असं नाही की हेच मूर्ती सुंदर आहे, बाकीच्या पण सुंदर आहेत, पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, किती सुंदर पद्धतीने तयार केलेलं आहे. किती क्यूट दिसतंय बघा गणपती, किती आकर्षक करतो बघा, किती छान डोळे, किती हसून, एक नंबर, शब्दच नाही.
सो फायनली मित्रांनो, आपण Parel Workshop चा ब्लॉग शूट केला आहे. घाबरत घाबरत केला आहे. तिथं व्हिडिओ काढण्यास आणि फोटो काढण्यास मनाई होते, तरी पण मी काढलाय कसा तरी. तर तुम्ही व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. चला बाय.